9.5 इंच आपला भाग येतो, म्हणजे हा जो भाग आहे तो आपला 9.5 इंच, म्हणजे 38चा चौथा भाग, 38चा चौथा भाग 9.5 इंच म्हणजे आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आपण आज कटोरी ब्लाऊजचा डायग्राम बघणार आहोत. 38 साईजचा आपला कटोरी ब्लाऊज आहे, त्याचा डायग्राम बघूयात. म्हणजे आकृती आपण ही जर आकृती आपण डायग्राम वहीमध्ये लिहून ठेवला तर आपण कुठल्याही साईजचा ब्लाऊज सहज कट करू शकतो. खूप सोपी पद्धत आहे, प्रत्येकाला सहज जमेल. तुम्ही क्लास केलेला नसेल, क्लास करूनही तुमच्या मापे लक्षात राहत नसतील तर प्रत्येकासाठी हा व्हिडिओ इतका महत्त्वाचा आहे की तुम्ही व्हिडिओ बघून स्वतः म्हणसाल खरंच ताई खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. 38 साईजचा ब्लाऊज आहे. इथं मी तुम्हाला कटोरी ब्लाऊजचं मार्किंग, कटिंग आणि त्याचबरोबर कुठल्या भागामध्ये किती इंच मिक्स केलं आणि मापं कसे टाकायचे ते पूर्ण लिहून दाखवणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, फक्त व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, व्हिडिओला लाईक आणि शेअर करायचा आहे. इतकी सोपी पद्धत आहे की तुम्ही कितीही जरी व्हिडिओ बघितले तर लक्षात येत नसेल तर हा एकच व्हिडिओ बघून तुमच्या परफेक्ट अशी लक्षात येईल. आपण मापे लिहून घेतलेली आहेत, त्या मापाप्रमाणे आपण हा ब्लाऊज कट करून घेणार आहोत. तुम्ही तुमच्या मापाचा ब्लाऊज कट करायचा आहे. बघा आपला ब्लाऊज 38 साईज आहे. तुमचा ब्लाऊज 38 साईज असेल तर हीच मापे टाकून घ्यायची आहेत. तर आपला 38 साईजचा ब्लाऊज आहे. गळा रुंदी 2.5 इंच, शोल्डर 3 इंच घ्यायचा आहे. समोरील गळा 6 इंच आहे. अशा पद्धतीने हे आपलं माप आहे. तर डबल फोल्ड पेपर घ्यायचा आहे आणि बंद बाजूवरती उंची टाकायची. तर डबल फोल्ड का घ्यायचा, तर दोन्ही भाग आपले तयार होतात ह्यामध्ये, पाठीमागचा भाग आणि समोरचा भाग. त्यामुळे आपण इथं डबल फोल्ड पेपर घेतलेला आहे आणि आपला पेपर हालतही नाही फोल्ड असल्यामुळे, त्यामुळं आपण इथं डबल फोल्ड पेपर घ्यायचा आहे आणि मगच माप टाकायचं आहे. म्हणजे दोन्ही पार्टी व्यवस्थित एकाच वेळेस निघतात, त्यामुळे आपले मुंड्याचे पाठीमागचा समोरचा भाग बरोबर येतो. वेगळा वेगळा पार्ट काढला तरी थोडंफार चुकू शकतं, म्हणून आपण एकाच पार्ट पेपर एका खाली एक ठेवून दोन्ही पार्ट एकदाच कट करायचे आहेत. आता सुरुवातीला आपल्याला उंची घ्यायची आहे. तुमच्या ब्लाऊजची जेवढी उंची असेल तेवढी तुम्ही घ्या. आपण इथं उंची घेतलेली आहे, 14 इंच उंची घेतलेली आहे. 14 इंच उंची पुढच्या बाजूला पण आपण बरोबर 14 इंच घ्यायचा आहे आणि हा 14 इंचाचा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. तयार उंची 13, 1 इंच मार्जिन 14. तुमची जेवढी उंची असेल तेवढी तुम्ही इथं घेऊ शकता.
त्याच्यानंतर आता गळा रुंदी जी आहे ते आपल्याला 2.5 इंच घ्यायची आहे. शोल्डर आहे ते आपण 3 इंच घेणार आहोत. जिथं आपण समोरचा गळा घेतला त्याच ठिकाणी आपल्याला समोरचा गळा घ्यायचा आहे. समोरचा गळा आपण 6 इंच घेतलेला आहे, 5.5 आहे, अर्धा इंच मार्जिन म्हणजे 6.5 इंच घेतलेला आहे. तर प्रत्येकाच्या आवडीनुसार समोरचा गळा कमी जास्त असू शकतो, तो तुम्ही घ्यायचा आहे तुमच्या ब्लाऊजचा. आता मुंडा घ्यायचा आहे आपल्याला. मुंडा घेतलेला आहे आपण. मुंडा घेऊन आपण हे मार्किंग करायचं आहे. 6.5 इंच इथं आपण मुंडा घेतलेला आहे. आता आपण छातीचा चौथा भाग 9.5 इंच आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन. आता आपण 9.5 इंच छातीचा चौथा भाग आणि 1.5 इंच जे मार्जिन घेतलेलं आहे ते पट्टीनं खाली बरोबर मार्किंग करायचं आहे. इथं आपण कमरेचं माप नाही काढलं तरी चालतं, आपला ब्लाऊज फिटिंगमध्ये बरोबर येतो. तर आता आपलं हे झालेलं आहे. आता आपल्याला मुंड्याचे आकार द्यायचे आहेत. पाठीमागचा मुंडा आपला 1.5 इंचाचा, समोरचा मुंडा आपला 1 इंचाचा. आणि आता 1 इंच 1.5 इंचाच्या मुंड्याला आकार कसा देत आहे बघा मी, त्याच पद्धतीने आकार द्यायचा आहे. मुंड्याचे आकार व्यवस्थित देऊन घ्यायचे म्हणजे ब्लाऊज आपला व्यवस्थित बसतो. अशा पद्धतीने 1 इंच 1.5 इंचाच्या मुंड्याला आकार दिलेला आहे. आता 1 इंचाच्या मुंड्याला आकार देताना आपण काय करायचं आहे, त्याचा मध्य काढून घ्यायचा आहे. थोडंसं पाव इंच बाहेर यायचं आणि मग आकार देऊन घ्यायचा आहे. म्हणजे आपला ब्लाऊज जो आहे तो आकार गोल येतो आपला. म्हणजे असा आकार दिल्यामुळं आकार मुंड्याचा जो आहे तो गोल येतो. फक्त आपण 2 लाईन घेतलेली आहे, तिथं आपण अंतर जास्त घ्यायचं नाही, फक्त गोल आकार येण्यासाठी आपण हा पॉईंट घेतलेला आहे. बाहेर थोडं 2 लाईन आपण फक्त घेतलेले आहेत. असं दिल्यामुळं मुंड्याचा समोरचा आकार गोल येतो म्हणून आपण तो पॉईंट घेतलेला आहे. आता समोरचाही मुंडा झालेला आहे, पाठीमागचा मुंडा झालेला आहे. आता आपल्याला क्रॉसपट्टीचं माप टाकून घ्यायचं आहे. समोरच्या गळ्यालाही आता आपण आकार देऊन घ्यायचा आहे.
आता आपण क्रॉसपट्टी घ्यायची आहे. तर क्रॉसपट्टी किती घ्यायची, तर आपण 38 साईजचा ब्लाऊज आहे, हुकलुकच्या बाजूला 3.5 इंच किंवा 3 3.25 इंच तुम्ही घेऊ शकता. इथं आपण इकडल्या बाजूला 3.5 इंच घेतलेला आहे, इथं 3 इंच घेतलेला आहे आणि ही परत आपण इकडल्या साईडला 3 इंच घ्यायचा आणि 3 इंचाचा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे आपल्याला. आणि वरती अर्धा इंच परत कर्वमध्ये आकार देऊन घ्यायचा आहे. तिकडल्या बाजूला 2.5 इंचावरती मार्किंग करू आपण, असं कर्वमध्ये तिकडं आकार देऊन घ्यायचा आहे. म्हणजे थोडंसं क्रॉस आपलं व्यवस्थित येतं, कटोरीलाही आकार व्यवस्थित येतो आपल्या आणि क्रॉसपट्टीलाही आपला आकार व्यवस्थित येतो, म्हणून आपण तो पॉईंट मार्किंग करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपण कोणत्याही साईजचा ब्लाऊज असला तर कटोरीचं मार्किंग करताना क्रॉसपट्टीचं असं मार्किंग करून घ्यायचं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, छातीचा चौथा भाग आणि जे शिलाई मार्जिन आहे आपलं 9.5, 10 आणि 11, 11चा मध्य काढून घ्यायचा आहे. जितकं तुमचं छातीचा चौथा भाग आणि शिलाई मार्जिन आहे त्याचा मध्य काढून घ्यायचा आहे. मध्य काढताना गणित करण्याच्या ऐवजी डबल फोल्ड टेप करायचा आणि मध्य काढून घ्यायचा आहे. समोरच्या गळ्याच्या तिथं 1 इंचाला एक मार्किंग करायचं आहे आपल्याला आणि आपला 1 इंचाचा जो मुंडा आहे तिथून खाली आपण 2.5 इंच घेणार आहोत आणि तिन्ही पॉईंट आपण जॉईन करून घ्यायचे आहेत. व्यवस्थित असा आपण गोलाकार देऊन घ्यायचा आहे. तर आता बघा बघू शकता तुम्ही कटोरी आपली एकदम परफेक्ट आलेली आहे आणि ही कटोरी आपण नंतर वाढून घेणार आहोत. तर इथं मी समोरच्या भागाचं पूर्ण मार्किंग केलेलं आहे. तर आता मी इथं तुम्हाला डायग्रामप्रमाणे इथं लिहून दाखवणार आहे. लिहायच्या अगोदर आपण खालचा एक्स्ट्राचा जो पेपर आहे तो कट करून घेऊयात, म्हणजे आपल्याला पुढचं माप टाकताना बरोबर तो पेपर आपल्याला कट करायचा आहे, म्हणजे आपल्या लक्षात येईल. तर आता आपण कुठल्या भागामध्ये किती इंच मिक्स केलं आणि कसं घेतलं ते बघूयात. आता पूर्ण उंची आपली किती आहे इथं ते लिहायचे आहे आपल्याला. 14 इंच आपली उंची घेतलेली आहे आपण. हे जे आहे ते आपलं गळा रुंदी आहे, आपली ही गळा रुंदी आहे. त्याच्यानंतर आता आपण तो पॉईंट आहे तो आपला शोल्डरचा आहे. म्हणजे मी तुम्हाला इथं डायग्राम लिहून दाखवत आहे. अशी आकृती काढायची आहे वहीमध्ये तुम्ही आणि लिहून ठेवायचे आहे.
म्हणजे तुम्हाला नंतर कुठल्या साईजचा ब्लाऊज कट करायचा त्यावेळेस तुम्हाला ते बरोबर लक्षात येईल. कुठलाही ब्लाऊज कट करताना तुम्हाला प्रॉब्लेम बिलकुल येणार नाही. हा समोर ठेवून तुम्ही या आकृती समोर ठेवून तुम्ही कुठल्याही साईजचा ब्लाऊज सहज कट करू शकता. आता क्रॉसपट्टी घ्यायची आहे आपली. क्रॉसपट्टी आहे आपली इकडल्या साईडला 3.5, तिकडं आपण 3 इंच. आणि आता आपण हा कटोरीला खालच्या साईडचा आकार देताना मध्य घेतलेला आहे, म्हणजे छातीचा चौथा भाग आणि शिलाई मार्जिन त्याचा मध्य घेतलेला आहे, म्हणून त्या पॉईंटच्या तिथं मी मध्य लिहिलेला आहे. कुठलाही ब्लाऊज असू दे तसंच घ्यायचं आणि 1 इंचाच्या मुंड्यापासून आपण 2.5 इंच घेतलेला आहे अंतर जे आहे ते. आणि इथं समोरच्या गळ्याला 1 इंच घेतलेला आहे. त्याचबरोबर पाठीमागचा जो मुंडा आहे तो आपला 1.5 इंचाचा आहे, समोरचा जो आहे तो 1 इंचाचा आहे. आणि हा ब्लाऊज आपला किती साईजचा आहे तर आपला 38 साईजचा ब्लाऊज आहे आपला. म्हणजे आपण इथं लिहून घेतल्यामुळे आपल्याबरोबर लक्षात राहील 38 साईज आहे. तर 38चा चौथा भाग किती येतो आपल्याला ते लिहायचं आहे. तर 38चा चौथा भाग आपला किती येतो, 9.5 इंच येतो. हे आपण इथं 9.5 इंच 38चा चौथा भाग घ्यायचा आहे. आणि हे पुढचं 1.5 इंच शिलाई मार्जिन, प्रत्येक ब्लाऊजमध्ये आपण 1.5 इंच शिलाई मार्जिन मिक्स करत असतो. अशाच पद्धतीने तुम्ही कुठल्याही ब्लाऊजचं मार्जिनमध्ये 1.5 इंच मिक्स करा, म्हणजे तुमच्याबरोबर लक्षात येईल. बघा आता मी इथं तुम्हाला समोरच्या पार्टमध्ये कसं कुठलं अंतर कसं मिक्स केलं हेही सांगितलेलं आहे. आणि इकडच्या साईडला 3 इंच आपलं, इकडं 3.5 घेतलेलं आहे आणि तिकडं पलीकडं 3 इंच. तर व्यवस्थित असं आपलं समोरचं मार्किंग परफेक्ट असं झालेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये मी तुम्हाला कुठल्या भागामध्ये काय मिक्स करायचं ते सांगितलेलं आहे. तर डबल एकदा सांगते. सुरुवातीला आपण पूर्ण उंची घेतली 14 इंच, त्याच्यानंतर आपण शोल्डर गळा रुंदी घेतलेली आहे 2.5 इंच. गळा रुंदी घेतली तिथं समोरचा गळा लिहिला. आता आपण तो लिहिलेला पॉईंट आहे तो समोरील गळ्याचा आहे, गोलाकार दिलेला आहे, ते शोल्डर आहे आपलं 3 इंच. जितकं तुमचं शोल्डर असेल तितकं तुम्ही घ्यायचं आहे. आणि तो जो पार्ट आहे तो आपला मुंड्याचा पार्ट आहे.
तर बघा मैत्रिणींनो, मी इथं तुम्हाला खूप सोप्या पद्धतीनं पूर्ण ब्लाऊजचं माप व्यवस्थित असं सांगत आहे. या पद्धतीनं तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, म्हणजे तुमचा ब्लाऊज जो आहे तो एकदम परफेक्ट येईल. शिलाई मार्जिन आहे, छातीचा चौथा भाग आहे, क्रॉसपट्टी आपली व्यवस्थित मी तुम्हाला व्यवस्थित सांगितलेलं आहे आणि त्याच्यावरती लिहिलेलं पण आहे. तर हे आपल्या समोरच्या भागाचं कटिंग परफेक्ट झालेलं आहे. असं परफेक्ट कटिंग आलं तर आपला ब्लाऊजही व्यवस्थित येत असतो. त्यामुळं तुम्हाला अशाच पद्धतीनं कुठलाही ब्लाऊज असू द्या तो कट करू शकतो. आता आपलं हे जे झालेलं आहे ते आपण आता काय करायचं आहे, पाठीमागच्या भागाचं मार्किंग करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि कट करताना कसं करायचं, मी इथं कट करणार नाही, हा पेपर सेपरेट सेपरेट दोन्ही भाग करून घ्यायचे आहेत. मध्यभागापासून सेपरेट भाग करून घ्यायचा आहे आपल्याला. कट करताना काय करायचं असतं, जे शिलाई मार्जिन सोडून उरलेला जो पेपर आहे तो कट करायचा. त्याच्यानंतर 1.5 इंचाचा जो मुंडा आहे तो कट करून घ्यायचा. 1.5 इंचाचा मुंडा पहिल्यांदा कट करायचा दोन्ही भागामधला आणि मग आपण गळा रुंदीला कट मारून जसं मार्किंग आहे त्याप्रमाणे कटिंग करायचं आहे. आता पाठीमागच्या भागाला कटिंग करताना काय करायचं आहे, आपल्याला गळा रुंदी जितकी घेतलेली आहे म्हणजे 2.5 इंच आणि शिलाई मार्जिन, गळा रुंदीमध्ये मार्जिन नाही घ्यायचं, फक्त आपण गळा रुंदी घ्यायची आहे. पाठीमागचा तुमचा जेवढा गळा असेल त्यामध्ये अर्धा इंच मिक्स करायचं आणि पाठीमागच्या गळ्याची उंची घ्यायची आहे आणि खालच्या बाजूला आपली जेवढी उंची आहे तेवढी घेऊन गळ्याला इथं गोलाकार देऊन घेतलेला आहे. इथं मुंडा आपण डबल परत एकदा 6 इंच 6.5 इंच मुंडा घेऊन पट्टीनं मार्किंग करायचं आहे आणि नंतर इथं छातीचा चौथा भाग आणि शिलाई मार्जिनही घ्यायचं आहे.
आता आपलं हे पूर्ण मार्किंग झालेलं आहे. पाठीमागचा भाग आहे म्हणून 1.5 इंचाला मुंड्याला आकार दिला आहे. तर तुम्ही म्हणत असाल की अगोदर तुम्ही सांगितले दोन्ही पार्ट निघतात, दोन्ही पार्ट निघतात, पण तुमच्या डबल लक्षात यावं माप टाकताना म्हणून मी इथं डबल पाठीमागच्या भागाचं माप टाकलेलं आहे. कारण आपले डबल प्रॅक्टिस होते, प्रॅक्टिस झाल्यामुळं आपलं माप डबल लक्षातही येतं व्यवस्थित. म्हणजे गळा रुंदी, मुंडा, शिलाई मार्जिन कसं घ्यायचं ते आहे. तर आता टक्स घेताना पाठीमागचा टक्स कितीचा घ्यायचा, तर हा जो गळा आहे ह्याच्यापेक्षा आपल्याला 1 इंच टक्स कमी घ्यायचा, म्हणजे आपला ब्लाऊज बरोबर बसतो. खालचा जो कमरेचा भाग असतो हा जितका तुमचा ब्लाऊज असेल त्याच्यापेक्षा 1 इंच तरी टक्स कमी घालावा, म्हणजे आपला ब्लाऊज पाठीमध्ये व्यवस्थित बसतो, उचलत वगैरे नाही किंवा ओढतही नाही. तसं जमत नसेल तर आता टक्स की कुठल्या साईडने किती घ्यायचं, तर शोल्डरचा जो मध्य आहे तो घ्यायचा आणि वरती त्या गळ्यापेक्षा कमी अंतर घेऊन टक्सची रुंदी घेतल्यानंतर उंची घेतल्यानंतर रुंदी घ्यायची आहे. दोन्ही साईडला अर्धा अर्धा इंच टक्सची रुंदी घ्यायची आहे आपल्याला. ते क्रॉसमध्ये जॉईन करायचं आहे. ब्लाऊज शिलाई करताना पण आपण सेम अशाच पद्धतीने घेऊन क्रॉसमध्ये जॉईन करून घ्यायचं आहे. हा आपला पाठीमागचा टक्स आहे, त्यापेक्षा कमी घ्यायचा. पाठीतला जो भाग आहे आपला ब्लाऊजचा त्याच्यापेक्षा 1 इंच तर कमीच घ्यायचं. पाठीमागचा मुंडा आपला हा 1.5 इंचाचा. तर बघा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. खूप सोप्या पद्धतीनं मी इथं तुम्हाला 38 साईजच्या ब्लाऊजचं परफेक्ट असं कटिंग दाखवलेलं आहे. ह्यामध्ये इतके पॉईंट महत्त्वाचे आहेत की हे पॉईंट बघून तुम्ही कोणत्याही साईजचा ब्लाऊज सहज कट करू शकता. इतकं सोपं मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तुमचा क्लास झालेला नसला तरीही तुम्हाला हा व्हिडिओ 100% परफेक्ट लक्षात येणारच, कारण आता हे कटिंग करून दाखवणार नाही तर तुम्हाला बाही कटिंग चार्ट, katori blouse chart, katori कशी वाढवायची हे तिन्ही चार्ट तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि कमेंट बॉक्समध्ये मिळतील. तुम्ही तिथे जाऊन ते तिन्ही चार्ट बघू शकता. अशाच प्रकारचे आपल्याला जर व्हिडिओ बघायचे असतील तर आपल्याला काय करायचं आहे, चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचं आहे, म्हणजे तुम्हाला असेच व्हिडिओ बघायला मिळतील. आता आपण समोरचा पाठीमागचा भाग वेगळा वेगळा केला की समोरचा 1 इंचाचा मुंडाही समोरच्या भागातून कट करायचा आहे. कटोरी वगैरे व्यवस्थित कट करून कटोरी वाढवून घ्यायची आहे आणि आपण उद्या बाहीचं कटिंगही बघणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.